सगळ्यांना लेखीभारी आहेत असतात ज्या पद्धतीनं एका सुने शेवटी मुलीसारखीच असते आपल्या हाल हाल करून तर त्यांना नांदवायचं नव्हतं तर त्यांनी माहेरी पाठवायला पाहिजे होत तिकडे स्वीकारायला नाही पाहिजे होत पण अशा एका सालक गुणवान मुलीचा दुनौन जीव दुनौन घेणं दुनौनौन आणि जीव घेत असताना ज्या पद्धतीने वर्ष दोन वर्षामध्ये या मुलीचा छळ केला अतिशय लाजीरवान आहे हृदय द्रावक हृदयाला टाकणार कृत्य जे झाले कारण जे ते आपली मुलगी आहे तिच्या अंगावरचे वळ जर बघितले चौतीस खुण आहे तिच्या चौतीस ठिकाणी वळ आहे आणि हा केलेला खून हा मर्डर हा पोलीस कोणी काय म्हणत असेल तर सगळ्यात झूट वाटत आहे संपूर्णपणे या हगवणी कुटुंबियांनी आणि जे कोण चव्हाण बिव्हाण या सगळ्यांनी मिळून केलेला हा फोन आहे कारण त्याच्या आधी सुद्धा त्यांच्या धमक्या आलेल्या वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं हा पूर्णपणे फोन संघटित पद्धतीने केलेला फोन एका व्यक्तीनं सातऱ्यांनी किंवा नवऱ्यानी किंवा नंद्यांनी सगळ्यांनी मिळून केला अशा लोकांना सगळ्यात आधी मोका लावला पाहिजे जीवनभर या जगामध्ये जेलच्या यांना जागाच नाही ही जागा त्यांना जेलमध्ये कायम राहिली पाहिजे फासावर लटकले पाहिजे अशा प्रकारची भूमिका मला वाटतं पब्लिक काय म्हणते याला जनतेची आहे सगळ्यांची आहे आणि आमची सुद्धा याच प्रकरणामध्ये काय होत सापडले नाही एकूणच तुम्हाला मिळाली त्याच्यामध्ये पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही असं वाटतं पोलिसांनी बिलकुल गांभीर्याने घेतले नाही कारण याच्या आधी सुद्धा अशी तक्रार होती ही आपली जी मुलगी आहे जिची जी जाऊ आहे तिनं सुद्धा तक्रार केलेली आहे पण तो राजकीय दबावाखाली एखादेच असू शकत पोलीस असे कारवाई करायला दझावले नसतील कारण ते अजितदारांच्या पक्षाशी संबंधित लोक आहेत काही तालुक्याचे अध्यक्ष आहेत राजेंद्र चव्हाण नावाचा व्यक्ती बाळ घ्यायला गेलेलं बाळ बाळ घ्यायला गेलेला चव्हाण नावाच्या व्यक्ती त्याच्याकडे कसफटे कुटुंबीय जातात आणि आगवानी कुटुंबातली एक व्यक्ती जात असताना त्यांच्याकडं नसत ता स्वतः रिव्हॉल्व्हर दाखवणारा व्यक्ती हे सगळं जर बघितलं तर ह्या सगळ्या लोकांना या मुलीचा मर्डरच करायचा होता खूनच करायचा होता हे स्पष्ट होतं म्हणून या सगळ्यामध्ये यांना तर मोका लावला पाहिजे याच्यासाठी सरकारी वकील कुटुंबीय ज्या वकिलाची मागणी करेल तो सरकारनं दिला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलं पाहिजे आणि निश्चित याच्यात आठ दिवस ज्या अर्थी कुठे फिरत होते आरोपी याच परिसरात फिरत होते पुण्याच्या फार लांबी गेलेले नव्हते मोबाईल त्यांचे चालू होते सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यांच्याकडे गाड्या होत्या सगळ्या गाडीला आजकाल जी पी आर असे असं असतानाही पोलिसांना मला असं वाटतं ज्या पद्धतीनं मीडिया असेल जनता असेल यांचा दबाव वाढला त्याच्यानंतर अटक झाली म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दबाव वाढला पाहिजे मीडियानी काहीतरी दखल दिली पाहिजे अशा पद्धतीनं पोलिसांचा रोल दाखला दिसतो आणि निश्चित पोलिसांनी याच्यात काही जर मला असं वाटतं तपासात कुठे बार जर बार काही जरी सोडले तर आम्हालाही आम्ही सुद्धा याच्यात लिगल बाजू या कुटुंबियाची घेऊ आणि या हगवाने कुटुंब फासावर लटकवण्याच्या भूमिकेत आमचा सुद्धा हातभार याच समित प्रश्न की हायकोर्टाने राज्य महिला आयोगावर तातडी